प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती. कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. स्तोत्रसंहिता पुस्तक. लेखक. स्तोत्र व गीतांच्या कवितांचा संग्रह हा जुन्या करारातील पुस्तकांपैकी एक आहे, ज्याला स्वतःला एक समग्र लेखन म्हणून संबोधले जाते, ज्यात एकापेक्षा जास्त लेखक असतात. हे बहुविध लेखकांद्वारे लिहिलेले आहे. दाविदाने 73 स्तोत्रसंहिता लिहिल्या, आसाफने 12, कोरहाचे मुलगे यांनी 9, शलमोनाने 3 लिहिल्या, एथान आणि मोशेने प्रत्येकी एक लिहिली. स्तोत्र 90 आणि 51 स्तोत्रसंहिता या अज्ञात आहेत, शलमोन आणि मोशेचा अपवाद वगळता. हे सर्व अतिरिक्त लेखक हे याजक व लेवी होते, जे दाविदाच्या कारकिर्दीत अरण्यात आराधनेकरिता संगीत सादर करण्यासाठी जबाबदार होते. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन पूर्व 1440 430. वैयक्तिक स्तोत्रे मोशेच्या काळातील, दाविदाचा काळ, आसाफ आणि शलमोन यांच्याद्वारे इतिहासात लिहून ठेवण्यात आली होती. बाबेलच्या बंदिवासानंतर बहुतेक लोक राहत असलेल्या इस्रातेच्या काळात पुस्तक लिहिणे 1000 वर्षे चालले. प्राप्तकर्ता इस्रायलाचे राष्ट्र, देवाने त्यांच्यासाठी काय केले होते आणि इतिहासात विश्वास ठेवणाऱ्यांची आठवण करून दिली आहे. हेतू स्तोत्रे देव आणि त्याची निर्मिती, युद्ध, आराधना, न्याय, निष्पक्षपातीपणा आणि मसीहाच्या येण्यासंबंधीच्या विषयांशी संबंधित आहेत. त्याच्या अनेक पृष्ठांदरम्यान स्तोत्रांनी आपल्या वाचकांना परमेश्वर कोण आहे आणि त्याने काय केले आहे त्याबद्दल प्रशंसा करण्यास प्रोत्साहन दिले. स्तोत्र आपल्या परमेश्वराची महानता ठळकपणे नमूद करते, संकटाच्या वेळी आमच्याशी त्याची निष्ठा दाखविल्याबद्दल आणि आपल्याला त्याच्या वचनातील पूर्ण केंद्रीयत्वाची आठवण करून देतात. विषय स्तुती रूपरेषा. 1. मसीहाचे स्तोत्र 1 अध्याय 1 वचन ते 41वा अध्याय 13 वचन पर्यंत. 2. इच्छेचे स्तोत्र 42वा अध्याय 1 वचन ते 72वा अध्याय 20 वचन पर्यंत. 3. इस्रायलचे स्तोत्र 73वा अध्याय 1 वचन ते 89वा अध्याय 52 वचन पर्यंत. 4. देवाच्या नियमाचे स्तोत्र 90वा अध्याय 1 वचन ते 106वा अध्याय 48 वचन पर्यंत. 5. स्तुतीचे स्तोत्र 107वा अध्याय 1 वचन ते 150वा अध्याय 6 वचन पर्यंत.